नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi with Darshana या यूट्यूब चॅनलवर. पु. ल. देशपांडे यांच्यासोबत शांतिनिकेतनाची सफर सुरू ठेवूयात. शांतिनिकेतनात आज एक मोठा सुंदर समारंभ पाहिला. सलील मला म्हणाला, संध्याकाळी मंदिरात रवींद्रांची स्नुषा प्रतिमा देवी यांचे पहिले वर्षश्राद्ध आहे, आपण जाऊया. प्रतिमा देवी या रवींद्रनाथांचे चिरंजीव रथींद्रनाथ यांच्या पत्नी. पोटची पोरं काय करील अशी या सुनेने आपल्या सासऱ्यांची सेवा केली होती. रवींद्रांचा विश्वसंसार जरी विशाल असला तरी कौटुंबिक जीवनात ते एकले होते. 1902 साली म्हणजे वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी रवींद्रांच्या पत्नी मृणालिनी देवी वारल्या. रवींद्रनाथ त्यावेळी 41 वर्षांचे, रथींद्रनाथ 14 वर्षाचा, मीराचं वय 10, धाकटा शमींद्र 8 वर्षांचा. मोठी बेला आणि नंतरची राणी यांची लग्ने झाली होती. पण रथी, मीरा आणि शमी यांचे संगोपन करायची जबाबदारी गुरुदेवांच्यावर होती. पत्नीच्या निधनानंतर अवघ्या 10 महिन्यांनी राणीचे निधन झाले. रवींद्रांनी जीवनातले प्रत्येक कर्म कमालीच्या निष्ठेने केले. ते कवी होते, थोर कलावंत होते, पण त्यांच्या जोडीला आदर्श गृहस्थाश्रमीही होते. नियतीने सूड काढावा तसे गृहस्थाश्रमातले सारे आघात त्यांना सोसायला लावले. पण या आघातांनी त्यांच्या सार्वजनिक जीवनावर त्यांनी मळब येऊ दिले नाही. सूर्यकिरणांनी ढगांचे काळे पडदे फाडून बाहेर यावं तसे रवींद्रांनीही आपल्या प्रतिभेच्या तेजाने ही दुःखे फोडून बाहेर पडत प्रत्येक कार्याची जणू त्यांनी ज्योती हाती धरली होती. तिच्यावर वैयक्तिक दुःखांचे मालिन्य येऊ द्यायचे नाही, काजळी चढू द्यायची नाही, या निर्धाराने हा कवी जगला. रथींद्रांखेरीज त्यांची सारी अपत्ये त्यांच्या डोळ्यादेखत गेली. पत्नी गेली, मुली वारल्या. वयाच्या 12-13व्या वर्षी कॉलऱ्याने त्यांचा अत्यंत लाडका मुलगा शमी निधन पावला. शमींद्र हे तर रवींद्रांचेच बालस्वरूप होते. एखाद्या मध्यमवर्गीय कारकुनाने पत्नी वारल्यावर मुलाबाळांचे आपल्या हाती करावे तसे रवींद्रांनी केले होते. आजारी मुलांना मांडीवर घेऊन रात्र रात्र ते जागले आहेत. मनाचे जसे काय त्यांनी निरनिराळे लोखंडी कप्पे करून ठेवले होते. इकडल्या कार्याची तिकडे दाद नाही. कौटुंबिक जीवनात वळचणीचे पाणी सतत अंढ्या गेले. त्या दुःखांचे डोंगर छातीवर घेऊन हा महामानव गीत गात होता, लोकांना गायला लावित होता, नाटके रचित होता. ती अपेक्षेप्रमाणे उतरली नाहीत तर पुन्हा पुन्हा त्यात बदल करीत होता. त्यांना निरनिराळी रूपे देत होता, कथा लिहित होता, सामाजिक आणि राजकीय चळवळीत भाग घेत होता, आम्रवृक्षांचे वाढदिवस साजरे करीत होता, डॉक्टर होऊन आजाऱ्यांना औषधे देत होता, पायात घुंगरू बांधून नाचत होता.
जणू काही वैयक्तिक जीवनात जे जे घडत होते त्याच्याकडे कौतुक तू पाहे संचिताचे म्हणत सामाजिक जीवनात आनंद वाटण्याची जबाबदारी नियतीने आपल्यावर टाकली आहे अशा भावनेने जगत होता. क्वचित प्रसंगी एखादी व्यक्तिगत दुःखाची वेदना कवितेच्या रूपाने प्रकटतही असे. आपल्या एकाकी जीवनाविषयी एका कवितेत त्यांनी म्हटले आहे, घरादारेला मुकलेला असा मला वाटेवरचा एकटा वाटसरू केलेस. शेई भालो ओगो शेई भालो, तेची भले गा तेची भले. असला या भोवती प्रचंड गलबला असूनही एकला असणाऱ्या रवींद्रांच्या जीवनात त्यांच्या एकुलत्या एका सुनेचा, प्रतिमा देवीचा त्यांना आधार लाभला. प्रतिमा बालविधवा होती. गुरुदेवांनी रथींद्रांशी तिचा पुनर्विवाह केला. तत्कालीन वंगसमाजाला पुनर्विवाह वगैरे मान्य नव्हते. त्यामुळे सनातनी हिंदूंचे शिव्याशाप खावे लागले. 1910 साली छोटी प्रतिमा रवींद्रांची सूनबाई होऊन शांतिनिकेतनात आली. आणि 59 वर्षे तिने प्रपंचाचा भार सांभाळला. 69 साली 9 जानेवारीला तिचे निधन झाले. मागे पुत्रसंतान नव्हते. परंतु वर्षश्राद्धाचा इतका गंभीर आणि असुंदराचा कसलाही स्पर्श नसलेला विधी पुत्रवंतांच्याही नशिबात नसेल. गुरुदेवांनी जीवनातल्या विविध प्रसंगांना अनुरूप अशी शेकडो गीते लिहिली आहेत. यात दिवंगतांचे पुण्यस्मरण करण्यासाठी रचलेली गंभीर सुरात गायची गीतेही आहेत. या श्राद्धविधीचा प्रारंभ त्या सुरेल गीतांनी झाला. सर्व मंडळी शुभ्र वस्त्रे परिधान करून आली होती. उदबत्त्यांचा सुगंध दरवळत होता. सुंदर पुष्परचना केली होती. कोणीतरी प्रतिमादेवींच्या कर्तृत्वाविषयीच्या लेखातल्या उतार्यांचे वाचन केले. पुन्हा एकदा गंभीर सुरातल्या गीतांचे गायन झाले. त्यानंतर मृत्यूच्या सुंदरतेवर लहानसे प्रवचन झाले. प्रार्थना झाली आणि बरोबर एका तासात हा श्रद्धांजलीचा समारंभ संपला. माझ्या डोळ्यापुढे आमच्याकडे होणारे पुण्यतिथ्या आणि शोकसभांचे समारंभ दिसायला लागले. एखाद्या दुमडत्या खुर्चीवर दिवंगतांचा फोटो टेकवलेला असतो. मग सर्वांच्या देखत पुडा सोडून कार्यवाहक हार काढतात. तो त्या फोटोला वेडावाकडा लटकवतात. अध्यक्ष नावे पुकारतात आणि वक्ते समोरच्या जिवंत श्रोत्यांचे प्राण कंठाशी आणतात. स्वर, गंध, पुष्प यांचे साहचर्य दुःखाच्या तर जाऊ दे, सुखाच्या क्षणीही कुठे धड असते. अध्यक्ष किंवा प्रमुख पाहुण्याला घालायच्या हाराची टोपली देखील स्टेजवरच ठेवलेली असते. मग ऐनवेळी धावाधाव. मग कोणीतरी टोपलीतून तो हार मेलेल्या सापासारखा खेचून बाहेर काढायचा. त्याला लागून हाराच्या पुड्यांची पानेही येतात. मग तो गुंततो. तो गुंता काही सुटत नाही. तसाच अध्यक्षांच्या गळ्यात घालताना अध्यक्षांची टोपी किंवा चष्मा यातले जे काही सोयीचे असेल ते उडवायचे आणि मग हशा आणि सार्थक.
संध्याकाळचा तो समारंभ संपला त्यावेळी दिवेलागण झाली होती. आश्रमातल्या मुलांची आई होऊन राहिलेल्या अपत्यहीन प्रतिमादीच्या आठवणी एकमेकांना सांगत माणसे तिथेच रेंगाळत होती. सलीलचे वडील बंधू सागरमय घोष देश या बंगालीतल्या अत्यंत लोकप्रिय साहित्यिकाचे संपादक आहेत. त्यांची आपल्या बालपणातली प्रतिमादीविषयीची फार मजेदार आठवण आहे. गुरुदेवांच्या उत्तरायण नावाच्या बंगल्यापाशी त्यांचा एक सुंदर शेतमळा आहे. त्यात मक्याची कणसे धरली होती. सागरबाबू त्याकाळी शांतिनिकेतनातले छात्र. ते आणि निशिकांत नावाचा त्यांचा एक उपद्व्यापी मित्र, या दोघांनी मिळून मळ्यातली कणसे चोरायचे ठरवले. चार कणसे तोडून निसटत होते, तेवढ्यात समोरून पहारेकरी आला. पण पहारेकऱ्यानेही शांतपणाने कणसे काढून घेतली आणि तुम्हाला प्रतिमादींनी बोलावले आहे असे सांगितले. दोघेही दिवाणखान्यात जाऊन खाली मान घालून उभे. 10 मिनिटे झाली, 15 मिनिटे झाली, कोणाचीही हालचाल नाही. चौरद्वय स्वस्थ उभे. एवढ्यात आवाज आला, अरे उभे का, बसा बसा. प्रतिमादींनी चोरांचे स्वागत केले. यांच्या हातात 2 थाळ्या, त्यात मिठाई आणि झकास भाजून तूप मीठ लावलेली कणसे. घ्या. दोघेही चूप. अरे घ्या, भारी लाजरे की रे तुम्ही. बोलण्यात कुठे उपरोध नाही, प्रेमळ आग्रह. सागरपेक्षा निशिकांत फार तयार. त्याने जणू काही काहीच झाले नाही अशा थाटात मिठाई उचलली, कणीस संपवले. सागर चूप. तेवढ्यात प्रतिमादी म्हणाल्या, सागर तू चूप राहिलास तर तुझ्या वाटणीचे देखील तोच खाईल बरं का. कणसे खाऊन संपवली. कशी वाटली? तोच स्निग्ध स्वर. डोळ्यातून पाणी गळायच्या बेतात आले होते. ते आवरून दोघेही म्हणाले, छान. मग असं करा, पुन्हा खावीशी वाटली की मला येऊन सांगत जा, मी स्वतः निवडून आणीन आणि देईन हो. श्यामच्या आईसारखी ही प्रतिमादी. त्या दिवशी तेथे जमलेल्या प्रत्येकाकडे अशा मधुर आठवणी होत्या. प्रतिमादी गेली आणि रवींद्रांच्या वंशातली शेवटची वेल सुकली. शांतिनिकेतनातले उत्तरायण हे तिथल्या आबालवृद्धांचे आजोळासारखे ममतेचे घर होते. प्रतिमादी गेल्या. आता तो म्युझियममधल्या कपाटात बंद केलेल्या वस्तूंसारखी एक थंड वास्तू झाली. उत्तरायणातले उबदार वास्तव्य संपले. साऱ्या संस्थांचे हे असेच होते. आधी संस्था नसते, कार्य असते. कुणाला तरी परार्थी कार्याचे स्वप्न पडते, ते प्रत्यक्षात आणायची धडपड सुरू होते. पणतीने पणती लावावी तशी माणसे प्रज्वलित होतात. मग संस्था नावाचे एक चैतन्यहीन पोटार्थी हालचाल करणाऱ्या त्या श्रेष्ठ माणसाचे आपण निकटवर्ती होतो. ह्या अहंकाराच्या भांडवलावर जगणाऱ्या दुय्यमांचे राज्य सुरू होते. कार्य थांबते असे नव्हे, पण त्या कार्याला चेतना नसते. साहसाची शक्ती संपते. जुने कार्यकर्ते शरीराने आणि मनाने थकलेले असतात.
नव्यांच्या उत्साहावर विरजण घालणे एवढेच त्यांचे मुख्य धोरण असते. ते आज असते तर त्यांना ते रुचले असते का, हा विचार हे आपल्या डोक्याने करतात. गुरुदेवांनी कार्य उभे केले होते. त्यातून संस्थांची, संस्थांच्या नियमाची चौकट त्यांना उभी करावी लागली. श्रीनिकेतन आणि शांतिनिकेतन ही जीवनाला परिपूर्ण करणारी दोन महान कार्ये. एका कार्याचे नाव श्रीनिकेतन, दुसऱ्याचे शांतिनिकेतन. भिंती तुरुंग करू शकत नाहीत म्हणतात. भिंती म्हणजे तुरुंग नव्हे, ती शाळाही नव्हे. इमारतींच्या भव्यपणाचा कार्याशी काहीही संबंध नसतो. दिल्लीला लाखो रुपये खर्चून रवींद्र नाट्यगृह नावाचा खुला रंगमंच उभारला आहे. तिथे नाटके होत नाहीत आणि कलकत्त्याच्या पत्र्याच्या आडोशात टीनपट खुर्च्यांचे सभागृह आणि फळकुटांचा रंगमंच असलेल्या मुक्तांगण नावाच्या उघड्या थिएटरात नाट्यकलेचे नवे नवे प्रयोग वर्षभर चालू असतात. श्रीनिकेतन आणि शांतिनिकेतन यांचे कार्यदेखील असेच गरिबीतून सुरू झाले. दोघांचेही जनक गुरुदेवच. पण दोन बहिणीतली सावळी लेक गरिबाघरी पडावी आणि दुसरी अधिक मोहक म्हणून तिला श्रीमंत स्थळ मिळून चार ठिकाणी नावलौकिक व्हावा असे काहीसे झाले. पण बापाची माया गरीब लेकीवर असावी तशी गुरुदेवांची शांतिनिकेतनपेक्षा श्रीनिकेतनावर अधिक माया. श्रीनिकेतन ही कृषी सुधारणा शिकवायची शाळा. जुन्या ऋषींचीही कृषीवर माया मोठी. ऋषींची शेती स्वतःच्या हातांनी चाले. ऋषीपंचमीला त्याचे स्मरण म्हणून जनावरांच्या साहाय्याने पिकणारी धान्ये वर्ज्य करून कंदमुळांचा आहार घेतात. ऋषी संस्कृतीने भारावलेल्या टागोरांनी काव्याइतकेच शेतीवर प्रेम केले नव्हे, त्या विषयातले ते चांगले तज्ज्ञ होते. ते नुसतेच धरतीची गाणी गाणारे भाट नव्हते. तिच्या कर्तृत्वाला बहर आणण्यासाठी तिची नुसती गाण्यांनी खुशामत न करता हात राबवून मशागत कशी करावी हेही ते जाणत होते. दौत आणि औत ही जोडणी नांदली पाहिजेत. साहेबाने दौत शहरात पळवली आणि दौतवाले बाबू आणि औतवाले अडाणी अशी संस्कृतीची दोन शकले केली. पूर्वी खेड्यातला सुखवस्तू माणूसही आपल्या शेतातल्या गवताचा भारा खांद्यावरून आणत होता. गाईबैलांची चाकरी आपल्या हाताने करीत होता. आज मॅट्रिक नापास झालेले शेतकऱ्याचे पोर देखील स्वतःची वळकटी उचलायला लाजते. इंग्रजी राज्यात साहेबाने आपल्या कारभारात सोयीसाठी गावठी साहेब बनवले. त्या साहेबाच्या विलायतेत तो स्वतःची कामे आपल्या हाताने करतो. पण इथे मात्र त्याला शारीरिक श्रमांसाठी नेटिव्ह हवे असत. त्याला आपली जरब बसवायची होती. तुम्ही गुलाम आहात हे सांगायचे होते. म्हणून बुटाची नाडी सोडायला बुटलेर हवा होता. त्याची बुके शिकणाऱ्या गावठी साहेबांनी त्याचा पोशाख, चालीरीती या सर्व बाबतीत अनुकरण सुरू करून आपल्याच देशबांधवांपैकी ती बुके न शिकलेल्यांना आपले गुलाम करून स्वतःच्या संस्कृतीचे शहरी संस्कृती आणि ग्रामीण संस्कृती असे विभाजन केले.
भारतीय संस्कृती म्हणजे ग्रामजीवनाची पद्धत. भारताचा विकास म्हणजे खेड्यांचा विकास हे तत्त्व गांधीजींच्या कित्येक वर्षे आधी रवींद्रनाथांनी सांगितले. कलकत्त्याच्या व्यासपीठावर इंग्रजी भाषेत ठराव करून देशाचा उद्धार होणार नाही. त्याला लोकजीवनात शिरून लोकभाषेत बोलले पाहिजे, त्यांच्या भाषेतच शिकवले पाहिजे आणि इंग्रजीतले ज्ञानभांडार, विचारधन लोकांच्या भाषेत मोकळे केले पाहिजे हा आग्रह धरणाऱ्या टागोरांची तत्कालीन इंग-बंग बाबूंनी इंग्रजीतून कुचेष्टा केली, अवहेलना केली. कलकत्ता युनिव्हर्सिटीत पदवीदान समारंभाला बंगालीतून भाषण करणारे रवींद्रनाथ टागोर हे पहिले भारतीय. आमच्या प्रादेशिक विद्यापीठांना आजदेखील हे धैर्य होत नाही. पण टागोर जमीनदार असले तरी बंगालातल्या शेतकऱ्यांच्या, कोळ्यांच्या, सुतार-चांभारांच्या जीवनाच्या जवळ गेले होते. स्वतः कवी होते, पण पिपासितातला काव्यरस पाजून त्यांनी तहान भागत नसते हे जाणणारे होते. आपला मुलगा रथींद्रनाथ याला तत्कालीन बंगाली श्रीमंतांच्या मुलांसारखे बॅरिस्टर करायला इंग्लंडला न पाठवता अमेरिकेत आधुनिक पद्धतीची शेती शिकायला पाठवले होते. त्याकाळी अमेरिकेत शिकायला जाणे हे आजच्यासारखे फॅशनेबल नव्हते. किंबहुना गेल्या शतकातले अमेरिकेचे चित्र हे शेतकऱ्या कामकऱ्यांचा देश असे होते. संस्कृतीचा मक्ता इंग्रजांकडे होता, पण शेतीचे मात्र नवे नवे प्रयोग अमेरिकेत होत होते. भरघोस पिके घ्यायला आता रसायनशास्त्राचा आधार हवा, नवी बीजे पेरा, नवी अवजारे आणा हा मंत्र भारताला ह्या कवीने दिला. कारण जमीन सस्यश्यामला झाल्याखेरीज देश क्षोभरहित होणार नाही हे ऋषिवचन त्यांनी जाणले होते. टागोरांचे सनातनाशी आणि तात्कालिकाशी अतिसुंदर नाते होते. त्यांच्या प्रत्येक कृतीत आणि उक्तीत या दोन विचारधारांची मनोहर गुंफण आढळते. द्रष्टा त्रिकालज्ञ असतो म्हणतात, त्याला भूत, वर्तमान, भविष्य अशी तिन्ही कालपरिमाणे दिसतात. भारतीय संस्कृती म्हणजे ग्रामीण किंवा पल्ली संस्कृती म्हणताना त्यांनी विज्ञानाच्या नव्या वरदानाकडे दुर्लक्ष केले नाही. किंबहुना आयुष्याच्या अखेरच्या काळात ह्या कवीने पदार्थविज्ञानशास्त्रावर ग्रंथरचना केली. बुद्धीला मोहमुक्त आणि दक्ष करण्यासाठी विज्ञान विचार करणेच आवश्यक आहे, हे त्यांचे उद्गार आहेत. विश्वपरिचय नावाचा आधुनिक विज्ञानकोश त्यांनी विश्वभारतीतल्या प्रमथनाथ सेनगुप्त या फिजिक्सच्या प्राध्यापकांना बरोबर घेऊन तयार केला. बुद्धीला मोहमुक्त करायला म्हातारपणी जपमाळ न घेता भौतिकशास्त्रे घेऊन बसणारे रवींद्रनाथ प्रयोग करणाऱ्या आपली प्राचीन ऋषिपरंपरेतले शेवटले ऋषी वाटतात.
आणि म्हणूनच टागोरांनी काव्य, नृत्य, नाट्य, संगीत, साहित्य यांची जोपासना करणाऱ्या शांतिनिकेतनाशेजारीच नांगर, खते, बी बियाणे यांना स्थान दिले आणि श्रीनिकेतन उभे केले. एल्महर्स्ट नावाच्या इंग्रज साहेबाने त्यांना या कार्यात पहिली साथ दिली. हा साहेब राज्य करायला आला नव्हता. तो श्रीनिकेतनच्या शेतात शेतकरी होऊन राबू लागला. आपल्या कृषी पांडित्याचा उपयोग त्याने सुरुलच्या परिसरातल्या शेतकऱ्यांसाठी केला. टागोरांची निसर्गावर अपार शक्ती, पण डोळस. हा महाकवी भूगोल आणि खगोलांच्या अभ्यासासाठी तासनतास दूरदर्शक आणि सूक्ष्मदर्शक दुर्बिणीत डोळा घालून बसे. जागतिक कीर्तीचे वनस्पतिशास्त्रज्ञ जगदीशचंद्र बोस आणि रवींद्रनाथ ठाकूर हे परम मित्र. पद्मा नदीत आपल्या आवडत्या पद्मा नावाच्या नौकानिवासात रवींद्रांनी आयुष्याची काही वर्षे काढली. वडिलांनी जमीनदारी सांभाळायची जबाबदारी त्यांच्यावर टाकली होती. प्रतिभेच्या पंखांनी आकाशात विहार करणाऱ्या आपल्या कविपुत्राचे मातीशी आणि त्या मातीत राबणाऱ्या माणसांशी नाते तुटू नये म्हणूनच ह्या महर्षीने ही जोखीम त्यांच्यावर टाकली असावी. मुलाच्या कविप्रतिभेविषयी त्यांना अभिमान होता. तरुण रवीची काव्य ऐकून त्या पित्याने म्हटले होते, रवी, आपली भाषा आणि संस्कृती ओळखणारे राजे असते तर त्यांनी तुझा खूप मोठा गौरव केला असता. आज परक्यांचे राज्य, तुझा गौरव करणारा जाणता राजा नाही. मीच तुझा गौरव करतो. म्हणून त्या काळी आपल्या मुलाला 500 रुपये बक्षीस देऊन तो काव्यग्रंथ छापायला उत्तेजन दिले होते. असल्या मुलाला शेतकऱ्यांमध्ये जा आणि शेतीचे हिशेब ठेव म्हणणारा बापही काही कमी ग्रेट नव्हता. अशावेळी शुचीनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टोभिजायते हे खरे वाटायला लागते. त्या नौकेतच रवींद्रांची अभ्यासिका होती. दिवसभर शेतीचे व्यवहार पाहायचे, शेतकऱ्यांची सुखेदुःखे समजून घ्यायची. नौकेतून प्रवास, रात्री सोबत त्या नावाड्याची. मला रवींद्रांच्या जीवनातला हा कालखंड वाचताना मार्क ट्वेनच्या मिसिसिपी नदीवरच्या नौकेवरच्या जीवनाचे स्मरण होई. रवींद्रांचे ते ग्रामीण सोबती. गावकऱ्यांच्या कलहातल्या विषग्रंथी काढून टाकायच्या. उद्दाम पद्मेच्या ऋतुमानाने बदलणाऱ्या लहरीही अनुभवायच्या. हे सारे चालू असताना सतत नवी रचना चालू. कथा, कविता, निबंध, नाटकं, नाना प्रकारातून निसर्ग आणि माणूस यांच्या लीलांचा शोध आणि दर्शन. जगदीशचंद्र बोस शनिवार रविवार साधून कलकत्त्याहून यायचे. दर शनिवारी मला नवी कथा ऐकायला मिळाली पाहिजे ह्या अटीवर जगदीशबाबू पद्माविहाराला येत.
वनस्पतींचे रहस्य शोधण्यात रंगलेला तो महान वैज्ञानिक आणि साऱ्या जीवनाचेच रहस्य शोधण्यात रंगलेला हा महाकवी. पद्मा नौकेवर लिहिलेल्या अनेक कथांचा पहिला श्रोता म्हणजे जगदीशचंद्र आणि वृक्षलतांची स्पंदने कशी चालतात हे एखाद्या बालकाच्या उत्सुकतेने ऐकणारे रवींद्रनाथ हे त्यांचे पहिले श्रवणभक्त. गोपीबरोबर रासक्रीडा करणारा मुरलीधर, राधेचा कान्हा, गायीची राखण करणारा गोपाल, कंस चाणूर मर्दन करणारा मल्ल, राजसूय यज्ञात उष्टी काढणारा अर्जुनाचा सारथी आणि गीतेचे तत्त्वज्ञान सांगणारा भगवान पूर्ण पुरुष पुरुषोत्तमाची ही भारतीय कल्पना. टागोरांपुढला आदर्श तोच पुरुष असावा. कृष्ण गोकुळापासून द्वारकेपर्यंत ग्रामीण आणि नागर जीवनाचे सारे अनुभव घेऊन पूर्णत्वाला पोहोचला. आजच्या भाषेत सांगायचे म्हणजे तो डेअरीतला तज्ज्ञ होता, संगीततज्ज्ञ होता, युद्धकला आणि राजनीतिनिपुण होता. मानवी मनाचे पापुद्रे हलक्या हातांनी उलगडणारी, फुलांच्या स्पर्शाला आतुरलेली आणि चित्रे रंगवायला कुंचला धरणारी टागोरांची बोटे मातीत रमत होती, रुग्णांची शुश्रूषा करीत होती. स्वतःच्या गृहिणीला पाहुणे येणार असले की स्वयंपाकात मदत करीत होती आणि त्या नाजूक बोटांमागे कुस्तीचे पेच घालणारे बलदंड बाहूही होते. टागोरांना कुस्ती शिकवायला त्यांच्या वडिलांनी पहिलवान ठेवला होता. त्यांचे हाडपेर एखाद्या दांडग्या पंजाबी शेतकऱ्यासारखे मजबूत होते. शारीरिक कष्टांना न डरणारे होते. ब्रह्मचर्याश्रमातल्या आपल्या छात्रांना पावसाळ्यात कोपाई नदीचा कोप वाढलेला असताना तिच्या त्या संतप्त अपताराशी झुंजत पोहायला ते पाठवीत. पुरात पोहण्यापासून त्यांनी मुलांना कधीही परावृत्त केले नाही. जपानातून बागकाम करणारे आणले. त्याच्या जोडीला जुजुत्सू शिकणारा जपानी मल्लही आणि जुजुत्सूत मुलामुलींना तयार केले होते. ज्या चंद्रावर आणि चांदण्यावर त्यांनी शेकडो मधुर गीते लिहिली, त्या चंद्रावर माणूस पोहोचल्याच्या आजच्या काळात रवींद्रनाथ असते तर ह्या महाविजयावर त्यांनी महाकाव्य लिहिले असते. जीवनाला अरुंद करून त्यांनी एकाच दिशेने वाहू दिले नाही. टागोर हा पोरीबाळींना घेऊन नाचगाणी करणारा कवी, अशी महाराष्ट्रात स्वतःला बुद्धिजीवी समजणाऱ्या, चंद्र चांदणे आणि तरुणी यांच्यातच सौंदर्याचे रसायन शोधणाऱ्या आणि स्वतःच स्वतःला सौंदर्यवादी आहाहा म्हणवणाऱ्या काही महाभागांची समजूत आहे. त्यांनी शांतिनिकेतन हे टागोरांच्या जीवनाच्या सुवर्णमुद्रेची एक बाजू आहे आणि श्रीनिकेतन ही दुसरी बाजू आहे, हे कधीही विचारात घेतले नाही. साकल्याच्या प्रदेशाची आपण पोपटपंची करतो ती केशवसुतांच्या पुण्यतिथीची भाषणे करताना. पण नुसत्या भौतिक जीवनात देखील इतक्या साकल्याने जगणारा महापुरुष जगाच्या इतिहासात दुसरा कोणी असेल की नाही कोण जाणे.
सुरुवातीच्या काळात टागोरांचे वाङ्मय हे दुर्नीती प्रायोजक म्हणून सनातनी बंगालने त्यांना धारेवर धरले. हा धनिक वर्गातला कवी. ग्रामीण जीवनातली आणि शेतकरी कामगारांची दुःखे याला काय कळणार? म्हणून पांढरपेशे असूनही मार्क्सच्या पोथीवर हात ठेवण्याने आपण श्रमिकांचे प्रतिनिधी झालो हे मानणाऱ्या पुरोगाम्यांनी त्यांना बदनाम करायला सुरुवात केली. इकडे टागोर मात्र श्रीनिकेतनात ग्रामातले विणकर, कुंभार, सुतार, बुरुड, चांभार उद्ध्वस्त होत चाललेले होते. त्यांचे उद्योग व्यवस्थित कसे चालतील हे पाहण्यासाठी नव्या नव्या योजना प्रत्यक्षात आणीत होते. देशोदेशींच्या तज्ज्ञांना बोलावीत होते. कालीमोहन घोषांसारखे त्यांचे सहकारी खेड्यापाड्यातून पायपीट करत होते. सकाळी सुंदर कविता लिहिणारा हा कवी दुपारी मलेरिया निर्मूलनाच्या प्रचाराचे लेख लिहित होता. नव्या बीजांचा अभ्यास करायचा. रोपणीच्या नव्या पद्धती शोधून काढायच्या. कातडी कमवून त्यांच्यावर अस्सल भारतीय शैलीच्या चित्रांचे ठसे उमटवून त्याच्या पिशव्या आणि इतर वस्तू करायच्या. यात थ्रिल नाही. हे कार्य शांतपणाने, निराश न होता करायचे असते. त्यामुळे क्रांती म्हणजे भसपासून जे दिसले ते जळात सुटायचे. त्या ज्वालांना क्रांतीच्या ज्वाला समजायचे, एवढीच ज्यांची कल्पना, त्यांना टागोर क्रांतिकारक कसे वाटावे? निसर्गातही उत्पात होतात, पण ते अपवाद म्हणून. निसर्गनिर्मितीचे ऋतुचक्र नवे सर्जन काही सतत वादळे आणि भूकंपांनी घडवीत नसते. बीज फुटते ते अंकुर दाखवीत. पाने फुटतात ती बुडाची कळी दाखवीत. कळीचे फूल गळले म्हणावे तर जिथे चिमुकले फळ असते. फळ पिकून गळते ते नवे बीज मातीत टाकीत. विसर्जनाबरोबर सर्जनही घडत असते. टागोरांची क्रांतिकल्पना निसर्गातल्या ह्या नवे घडवीत घडवीत शेष होणाऱ्या जुन्यांच्या परिवर्तनासारखी होती. पण क्रांती म्हणजे पिस्तूल, क्रांती म्हणजे रक्तांचे पाट, क्रांती म्हणजे bomb, acid bulb, Molotov cocktail असे मानणारा रवींद्रनाथ लेखणी, कुंचला, वीणा आणि औत या हत्यारांनी क्रांती घडवू पाहत होते हे कसे रुचावे? ज्या जपानच्या रसिकतेवर, उद्योगशीलतेवर, चित्रकलेवर त्यांचे अतोनात प्रेम होते, त्यांना खूप सन्मानही लाभले होते, त्या जपानला साम्राज्यशाहीची भूक लागून त्यांनी त्या काळी चीनवर हल्ला केल्यावर नोगुची ह्या तिथल्या महान कवी मित्राला त्यांनी पत्रातून लिहिले होते की, जिच्यावर माझे प्रेम आहे अशा तुमच्या जनतेला विजय लाभो, अशी नव्हे तर पश्चात्ताप होवो हीच माझी इच्छा. अन्यायाचा निषेध करायला रवींद्रनाथ सदैव उभे राहिले. बिहारचा भूकंप हा हरिजनांवर अत्याचार केल्याबद्दल झालेला ईश्वरी प्रकोप आहे असे गांधींनी विधान केल्याबरोबर त्या आततायी विधानाचाही टागोरांनी स्पष्ट शब्दात निषेध केला होता. असल्या सूड घेणाऱ्या देवावर आणि आंधळ्या देशभक्तीवर टागोरांची श्रद्धा नव्हती. बंगाली असूनही ते आत्यंतिकेच्या आहारी गेले नाहीत आणि कवी असूनही स्वप्नांनाच सत्य मानून शब्दांनी कुरवाळत बसले नाहीत. श्रोतेहो, आजच्या भागात इथेच थांबूयात. पुढील भागात पु. ल. देशपांडे यांनी सलीलबरोबर केलेली शांतिनिकेतनची भटकंती पाहूयात. तोपर्यंत नमस्कार.